हॅलो गाईस, नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी आहे रचिता. तर आज मी रेसिपीमध्ये बनवणार आहे फ्लावर बटाटा मटरची भाजी. हे वाटाण्याचे दाणे घेतलेले आहेत, ताजे वाटाण्याचे दाणे आहेत, त्याची मी भाजी बनवणार आहे. तसं पण फ्लावरची भाजी आहे ती जास्त आवडत नाही कोणाला, माझ्या घरीसुद्धा आवडत नाही, पण मी ज्या पद्धतीने बनवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तर सर्वांना तसे आवडेल. तर ही मी भाजी बनवायला घेते, फ्लावर बटाटा वाटाण्याची भाजी. तर गाईज, भाजीसाठी घेतलेले आहे फ्लावर, बटाटा, वाटाणे, तसंच वाटणासाठी घेतलेले आहे टोमॅटो, मिरची, लसूण, आलं आणि कांदा, कढीपत्ता, टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि तसंच कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे बारीक कापून आणि हिंग पावडर घेतलं आहे आणि मसाल्यासाठी, सुका मसाल्यासाठी घेतलेलं आहे लाल तिखट मसाला, हळद, मीठ, जिरं, गरम मसाला, धने पावडर. तर ही सर्व सामग्री घेतलेली आहे मसाल्यासाठी. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर गाईस, ही कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये फ्लावर घ्यायचं आहे फ्राय करायसाठी. तर फ्लावर मी फ्राय करून घेणार आहे. तर गाईस, थोडं फ्लावर आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी वाटण वाटून घेते. तर गाईस, हे असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर गाईस, असं वाटण वाटून घेतलेलं आहे टोमॅटोचं आणि आता फ्लावरसुद्धा असं फ्राय करून घेतलेलं आहे, त्याला काढून घेऊया. त्यानंतर फ्राय करायचं बटाटे. फ्लावर फ्राय केलं आहे तर बटाटासुद्धा फ्राय करून घ्यायचा. तर गाईस, बटाटासुद्धा असे छानपैकी फ्राय करून घेतलेले आहे, त्याला काढून घेते. फ्राय झालेलं आहे, त्याचं बटाटा आणि फ्लावर फ्राय करून घ्यायचं आहे. गाईस, फ्लावर म्हणजे फुलगोबी. तर गाईस, असं फ्राय करून घेतलेलं आहे फ्लावर आणि बटाटा. आणि गाईस, असं अगर आपल्याला काली मिरची, चाट मसाला आणि मीठ टाकून घ्यायचं असेल तर असं खाऊ शकतो आपण, छान लागतं असं फ्राय केलेलं.
तर गाईज, जे फ्राय करण्यासाठी तेल घेतलं होतं तोच तेल मी आता भाजी बनवायला घेत आहे. आता त्यामध्ये घातलं जिरं, त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता, त्यानंतर कांदा. कांदा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा असं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे हिंग पावडर. हिंग पावडर घातल्यानंतर हे जे वाटाणे आहेत, पाव किलो वाटाणे घेतले होते मी सोलून, ते पाव किलो वाटाणे आहेत, त्या तेलामध्ये ते घालते. आता त्यामध्ये घालायचं लाल तिखट मसाला. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर हळद पावडर, त्यानंतर घालायचं धने पावडर, गरम मसाला आणि मीठ. आता हे सर्व मसाले तेलामध्ये फ्राय करून घेतलेत. आता यामध्ये घालायचं आहे वाटलेलं टमाटर मसाला. टमाटरमध्ये लसूण, आलं, मिरची आणि टमाटर घेऊन ते वाटून घेतलं. व्यवस्थित मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आता थोडा वेळ 5 मिनिटं शिजवायला ठेवते. 5 मिनिटासाठी मसाला शिजवायला ठेवायचा आहे. भेटते तुम्हाला 5 मिनिटानंतर. तर गाईस बघूया मसाला शिजले की नाही. तर असं छानपैकी मसाला शिजलेले आणि मटरचे दाणेसुद्धा शिजलेले. तर आता त्यामध्ये घालूया फ्राय केलेले बटाटा आणि फ्लावर. फ्लावर बटाटा अगोदर शिजलेले फ्राय केलेले करते वेळी, तर त्याला टाईम नाही लागणार शिजायला, थोडा वेळ मसाल्यामध्ये शिजवायला ठेवायचं आहे. आता त्यामध्ये घालणार आहे बारीक कापलेला टमॅटो.
तसं छानपैकी फ्लावर बटाटा मटरची भाजी बनवायची आहे. अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित टिफिनसाठी. आता यामध्ये घालते थोडीशी कोथिंबीर. आता झाकण लावून 5 मिनिटं शिजवायला ठेवते. तर गाईस बघूया भाजी झाली की नाही. तर अशी छानपैकी झालेली मसाल्यामध्ये फ्लावर बटाटा वाटाण्याची भाजी. तर गाईस अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. सुकी भाजी बनवली आहे, त्यामध्ये पाणी वापरलं नाही आहे. सुकेमध्ये बनवायचे टिफिनसाठी. तर अशी छानपैकी बनवून घ्यायचे भाजीला. माझ्या घरी सुद्धा फ्लावर आवडत नाही कोणाला, तर अशा पद्धतीने बनवली तर सर्व आवडीने खातात. थोडीशी कोथिंबीर घातली. आता ही झालेली भाजी तुम्हाला आता काढून दाखवते. गॅस बंद केलं. तर गाईज अशी छानपैकी झालेले फ्लावर बटाटा वाटाण्याची भाजी एकदम टेस्टी बनलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.